फलटण विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे दीपक चव्हाण विजयी झाले होते. त्यांना 1,17,617 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार दिगंबर आगवणे यांना 86,636 इतकी मते मिळाली होती. 5,460 मते घेत वंचित आघाडीचे अरविंद आढाव तिसऱ्या क्रमांकावर होते. वाई विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे मकरंद जाधव पाटील विजयी झाले होते. त्यांना 1,30,486 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार मदन भोसले यांना 86,839 इतकी मते मिळाली होती. 3,500 मते घेत वंचित आघाडीचे रामदास महानवर तिसऱ्या क्रमांकावर होते. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे महेश शिंदे विजयी झाले होते. त्यांना 1,01,487 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार शशिकांत शिंदे यांना 95,255 इतकी मते मिळाली होती. 2,583 मते घेत वंचित आघाडीचे डॉक्टर बाबासाहेब चव्हाण तिसऱ्या क्रमांकावर होते. माण विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे जयकुमार गोरे विजयी झाले होते. त्यांना 91,469 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार प्रभाकर देशमुख यांना 88,426 इतकी मते मिळाली होती. 37,539 मते घेत शिवसेना पक्षाचे शेखर गोरे तिसऱ्या क्रमांकावर होते. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे बाळासाहेब पाटील विजयी झाले होते. त्यांना 1,00,509 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार मनोज घोरपडे यांना 51,294 इतकी मते मिळाली होती. 39,791 मते घेत शिवसेना पक्षाचे धैर्यशील कदम तिसऱ्या क्रमांकावर होते. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे पृथ्वीराज चव्हाण विजयी झाले होते. त्यांना 92,296 इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार अतुल भोसले यांना 83,166 इतकी मते मिळाली होती. 39,401 मते घेत ॲड. उदयसिंग पाटील तिसऱ्या क्रमांकावर होते. पाटण विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे शंभूराज देसाई विजयी झाले होते. त्यांना 1,06,266 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार सत्यजित सिंग पाटणकर यांना 92,091 इतकी मते मिळाली होती. सातारा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे शिवेंद्रसिंहराजे भोसले विजयी झाले होते. त्यांना 1,18,005 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार दीपक पवार यांना 74,581 इतकी मते मिळाली होती. 3,154 मते घेत वंचित आघाडीचे अशोक दीक्षित तिसऱ्या क्रमांकावर होते.